नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही मुंबईमध्ये आहोत आणि काल रात्री आम्ही बारा बारा साडेबारा वाजता इथं कल्याणला काकाकडे पोहोचलो आणि आज सकाळी सकाळीच शचीला थोडा उशिरा जाग आली आणि उठाबरच इथं एक दादासुद्धा भेटला खेळायला. काकाचा मुलगा छोटा आहे, तर ब-, पाच वर्षाचा आहे तो, तर तो मस्त खेळतोय तिच्यासोबत. आम्ही काकाच्या इथं नाश्ता वगैरे केलो, फ्रेश वगैरे झालोत आणि आलोत आता आत्यांकडे. तर इथं आत्यासुद्धा राहतात आणि दोघं कल्याणमध्येच राहतात, जवळजवळच घर आहेत. अगदी पाच मिनिटातच आम्ही आत्याच्या इथं पोहोचलो. आत्याच्या इथं पोहोचलो वगैरे तर त्यांनी स्वयंपाकाची आधीच तयारी करून ठेवलेली होती. आम्हाला यायलाच उशीर झाला. आम्ही आलो तर मुलं मस्त खेळायला लागले, कारण की इथं आत्यांचासुद्धा नातू आहे, तर त्याचं नाव सात्विक आहे तो आणि काकाचा मुलगा. तर असे ते दोघंजणं परत मस्त खेळत होते शचीसोबत. मग शचीला जास्त करून एकटंच खेळायला आवडते. तर इथं आम्ही पोहोचलो, जेवणं वगैरे केले. तर जेवणामध्ये सुद्धा छान असा मेनू बनवलेला होता त्यांनी. वरण भात, मटर पनीरची भाजी होती, सोबतच वांग्याची भरल्या वांग्याची भाजी होती. खूपच छान अशी भाजी होती, आम्हा सर्वांना खूप जास्त आवडली. तर आम्ही जेवणं वगैरे केलो आणि थोडा वेळ आता बसलो आहेत गप्पा गोष्टी करत. मुलंसुद्धा छान असे खेळण्यात गुंतले आणि शची तिची तिची एकटीच खेळत होती. तर जे सात्विकचे खेळणे होते ते खेळायची. ते खेळून झाल्यानंतर मग देवघरामध्ये गेली, कारण तिला आधीच देव खूपच आवडतात. तर देवघरात गेली, सर्व देवांची पूजा केली, त्यानंतर दिवाबत्ती केली, असं सर्व गोष्टी देवांच्या केल्या तिने. ते झाल्यानंतर आम्ही थोडं फ्रेश वगैरे झालो आणि गेलो तर आत्यांचं नवीन घर बघायला. तर सध्या ते भाड्याच्या घरांमध्ये राहत आहे. त्यांचं जे जु-, जुनं घर होतं ते तिथं आता नवीन, अ, प्लॉटी पडल्या आणि तिथं बांधणं बांधकाम चालू होतं. तर आम्ही तिथं गेलो, त्यांचं बांधकाम वगैरे बघितलं, सर्व झालेलं होतं, फक्त जे पायपिंगचं काम होतं ते बाकी होतं, तर ते करणं चालू होतं. सोबतच, अ, समोरच्याच बिल्डिंगमध्ये सुद्धा त्यांचा एक फ्लॅट होता. तर असे त्यांनी म्हणजे दो-, त्यांना तीन मुलं आहेत, त्या हिशोबाने त्यांनी तीन फ्लॅट घेऊन ठेवलेले आहेत. दोन इथं कल्याणमध्येच आहे समोरासमोर आणि एक डोंबिवलीमध्ये घेतलेला आहे. तिथून आलोत आणि काकांकडे आता सामान घ्यायसाठी चाललो आहेत, कारण आजच आम्हाला घरी जायचं आहे. पल्लवीचं काम झालं नाही म्हणून ती इथंच थांबणार आहे तिच्या आत्याकडे. पण मी, शची आणि शचीचे बाबा आम्ही तिघं आज घरी जाणार आहोत, म्हणून आम्ही आता रात्रीची ट्रेन आहे आम्हाला, तर आता आलो आहेत काकांकडे सामान
चला घरी चला.
गाई गाई
घेण्यासाठी.
नाही.
अशी कोणती गाई आहे खाले? अरे हे बघ ना, इथं किती पसारा पडलेला आहे.
उठ बाबू, उठ उठ, चल.
काय असं ना, उठ चल पटकन उठ.
आम्ही चाललो. Bye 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 bye. जाऊ जा
हम्म, जा.
बाबा. चला काकूच्या घराला बाय बाय करा. चला काकूला बाय बाय करा. बाय. चल बाय कर, बाय करा म्हणा. बाय.
Bye bye.
चला मग.
काका घरी नव्हते, काका ऑफिसला गेलेले होते, त्यामुळे काकांची भेट झाली नाही. तर आम्ही तिथं काकूसोबत बोललो, थोडंसं गप्पा गोष्टी केल्या आणि आमचं सामान वगैरे घेऊन आता तिथून निघत आहेत. तर शचीसुद्धा दादाला बाय बाय करत आहे. दादाला छान असं बाय केलं तिने, छान अशी किसीत केली का दादाला. आणि आता आम्ही तिथून निघत आहोत. काकूंनी सुद्धा शचीचा खूप लाड केला आणि आता आम्ही तिथून निघालोत. तर सोबतच काकू फर्स्ट फ्लोअरच राहतात, त्यामुळे आम्ही पायऱ्यांनीच खाली वगैरे आलो. काकूसुद्धा आम्हाला सोडवण्यासाठी खाली आल्यात. फर्स्ट टाईमच मी यांच्या घरी आलेली होती. काका काकूंचा स्वभावसुद्धा खूप फ्रेंडली होता आणि आत्यांचा, त्यांचे मुलं वगैरे सर्व खूप फ्रेंडली होते. खूपच आपलंसं वाटत होतं सर्वांना भेटून. असं वाटलंच नाही की मी यांना फर्स्ट टाईम भेटत आहे. सर्वांसोबत फर्स्ट टाईमच भेटली, पण तरीसुद्धा सर्व असे वाटत होते जसं की त्यांना मी किती दिवसाची ओळखत आहे आणि किती दिवसाची भेटीगाठी चालू आहेत आमच्या. आत्यांकडे सुद्धा सेम तसंच होतं. आम्ही जेव्हा निघायला लागलो ना तेव्हासुद्धा सर्वांची आम्हाला तेच घाई गडबड चालू होती की काहीतरी घेऊन जा, बाळासाठी नाश्ता नाही, असं नाही तसं नाही, असं सुरूच होतं. काकूंचंसुद्धा तसंच. येता येता काकूंनी बाळासाठी म्हणजे शचीसाठी छान खाऊ दिला. शचीसुद्धा <laughs> खाऊ बघून खूपच खुश झाली होती. शचीला तर असं पण बिस्किट खूप आवडतात आणि काकूंनी बिस्किटचा पुडा दिला तर तिला तर खूपच आवडला. काकूंकडून निघालो आणि आत्यांच्या घरी पोहोचलो. तर आत्यांच्या घरीसुद्धा खूपच तयारी करून ठेवलेली होती आमची. तर शचीसाठी छान असं टेडी दिला, त्यानंतर शचीला बिस्किट वगैरे दिले, कुकीज दिले. एवढं काही बघून शचीला सर्वात जास्त कुकीज आवडले. तर काकूंनी दिलेलं बिस्किटचं पुडा तिने ठेवून दिला आणि आत्यांकडे जे कुकीज मिळाले ते कुकीजच तिला पाहिजे होते. तर सात्विक तिला ड्रेस टेडी दाखवत होता, पण तिला ते काहीच नव्हतं, कुकीजच पाहिजे होते. शेवटी तिला कुकीज दिले आणि ती तेव्हा कुठंतरी शांत बसली. शचीला तर खाऊ, ड्रेस, टेडी मिळाला, पण मला सुद्धा त्यांनी छान अशी पिवळ्या कलरची चंद्रकोर पैठणी दिली. मी बोलली सुद्धा त्यांना की ब एवढं कशाला करत आहेत आता, शचीला दिलं ठीक आहे, मला कशाला देत आहेत. तर आता बोलला नको बुवा, तू फर्स्ट टाईमच आमच्या इथं येत आहे, तर तुला पण पाहिजेस, तू लग्नानंतर पहिल्यांदाच टाईम आमच्या इथं आली आणि अशी सुद्धा तू म्हणजे होडीच आली, आतापर्यंत आपण तिकडेच भेटलो गावाकडे, आता तू फर्स्ट टाईमच माझ्या घरी आलेली आहेत, तर घे तू, म्हणून त्यांनी मला फोर्स केला, म्हणून मी ते साडी वगैरे ठेवून घेतली. सर्व गिफ्ट वगैरे देण्यात झाल्यानंतर सात्विकने आम्हाला नमस्कार वगैरे केला आणि मी त्याला खाऊ वगैरे दिला. तर तो सर्वांना दाखवत फिरला की बघा मला ताईंनी खाऊ दिला, त्या मावशीने खाऊ दिला, मावशीने खाऊ दिला करून सर्वांना सांगत होता. मी सुद्धा सर्वांना नमस्कार वगैरे केला आणि तिथून निघालो. तर दादा आम्हाला थेट रेल्वेपर्यंत सोडायला आले. त्यांनी एकदम ट्रेनमध्ये बसून दिला आम्हाला, तोपर्यंत ते आमच्यासोबत होते. तर खूपच स्वीट फॅमिली होती, तर आम्हाला तर खूप आवडली. सर्वांना बाय करून आम्ही निघालो आणि शे तिकडे थंडी काहीच नव्हती, पण इकडे तर खूपच थंडी होती अकोलाकडे. आम्ही इथं पोहोचलो तर काकडं तुकडं सकाळी सहा वाजता आम्ही घरी पोहोचलो. पोहोचल्यानंतर थोड्या वेळ शची झोपली आणि थोड्या वेळाने म्हणजे तरी आम्ही सर्वांनीच झोप घेतली आणि आठ साडेआठ वाजता आम्ही उठलो. तर हे बघा, उठल्याबरोबर शची सर्व आधी खेळ वगैरे खेळली, तिचा सर्व घरभर खेळ फेकून दिला आणि त्यानंतर आता खजूर खात बसलेली आहे. तर आज तर आम्ही प्रवासाने खूपच थकलेलो होतो. त्यानंतर ख खूप सारे कपडेसुद्धा आले होते, कारण चार पाच दिवस गेले तिकडे तर सर्व क पसाराच पसारा होता सर्व आवरण्यात वगैरे, त्याच्यातच आज पूर्ण दिवस गेला. सर्व कपडे वगैरे सुद्धा मी आताच का धुवून घेतलेत, नाहीतर काय होतं की मी इकडे तिकडे माझं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे मला दुकानामुळे आईकडे जावं लागतं, इकडे तिकडे करण्यामध्ये कपडे तसेच राहून जातात. तर मी आज ते सुद्धा धुवून घेतले आणि आता कुठं माझे कामं संपलेत आणि आता संध्याकाळी आम्ही सर्वजण सोबत जेवण करत आहे. शचीसुद्धा फर्स्ट टाईम सर्व ताट घेऊन जेवण करत आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.